Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये अतिशय मनोरंजक ट्विस्ट आपल्यासमोर लवकरच दिसून येणार आहे. कारण मित्रांनो, आता इकडे ह्या मानसीने या गायत्रीला शब्द दिलेला असतो की ह्या वर्षीची जी काही मंगळागौर आहे, ह्या मंगळागौरच्या अगोदर गीतावहिनी ज्या आहे त्या आता घरामध्ये असणार आहे. गीतावहिनीसुद्धा ह्या घरची एक सून आहे आणि त्यांचासुद्धा ह्या घरावर तेवढाच अधिकार आहे जेवढा तुमचा आहे तेवढा, कारण त्या पण सूरजची बायको आहेत. असं जेव्हा इकडे ही मानसी जी आहे ती गायत्रीला बोलत असते तेव्हा ही गायत्री आता खूप टेन्शनमध्ये आलेली असते. कारण आता ह्या मानसीने जे काही चॅलेंज ह्या आपल्या गायत्रीला केलेलं असतं ते चॅलेंज आता मानसी ही गीताला हाताशी धरून आणि गीताच्या मनामध्ये काय सत्य आहे हे समोर आणत आता ह्या गाय गायत्रीची चांगलीच वाट लावणार आहे. आता गीता आणि ही मानसी ह्या दोघी मिळून ह्या नीच गायत्रीची वाट कशा प्रकारे लावणार हे बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू करा. तर मित्रांनो, इकडे जेव्हा आता या मानसी ही जेव्हा गीताच्या घरी राहण्यासाठी गेलेली असते तेव्हा तेजस हा या मानसीला देण्यासाठी एक एक गुलाबाचं जे काही झाड आहे ते गिफ्ट केलेलं असतं आणि ते गिफ्ट केलेलं झाड जे आहे ते आता ही गीता आहे ती ही या प्रभूंच्या घरी घेऊन येत असते. आणि समोर आता गीता जे काही ते गुलाबाचं झाड घेऊन आलेली बघताच ही गायत्री खूप काही त्या गीतावर भडकते आणि बोलते की अगं तुझी ह्या प्रभूंच्या घरी यायची मजल कशी झाली, तू कशी हिंमत केली इकडे यायची, तुला सांगितलेलं आहे ना तू प्रभूंच्या या अंगणामध्ये सुद्धा पाय ठेवायचा नाहीये, मग तुझी डेअरिंग कशी झाली ग. अशी गीताला जेव्हा ही गायत्री बोलत असते तेव्हा मात्र मानसी जी आहे मानसी आता ह्या गीता वहिनीसमोर ह्या आपल्या गायत्रीला बोलते की अहो वहिनी, ही कुठली भाषा तुमची बोलायची, कारण त्या ह्या घरच्या एक सून आहेत, आपल्या सुरतदादाची बायको आहे, त्यांचा ह्या घरावर तुमचा जेवढा अधिकार आहे तेवढा त्यांचासुद्धा अधिकार आहे आणि तुम्ही असं काय बोलता. अहो मला जे काही ह्या राष्ट्रहितने या गुलाबाच्या झाडाचं जे गिफ्ट दिलेलं होतं ते पोच करण्यासाठी फक्त त्या इथे आल्या आहेत, मग तुम्ही त्यांना एवढं बोलता. असं पण इकडे ही मानसी जी आहे ती गायत्रीला बोलत असते. आणि आता सर्वांसमोर मानसीने गायत्रीचा अपमान केल्यामुळे गायत्री ते गुलाबाचं रोपटं जे आहे ते हातामध्ये घेते आणि ते कुंडीसहित आता इकडे प्रभूंच्या घराबाहेर जोरदार फेकून देते. तेवढ्यामध्ये इकडे तेजस आता घराबाहेर येतो आणि जे काही ते गुलाबाच्या झाडाचं रोपटं आहे ते हळूच अलगद आपल्या हातात झेलतो आणि हे सर्वजण बघतात. तेव्हा गायत्री खूप टेन्शनमध्ये येते. गायत्रीला वाटतं की मी जे काही रोपटं रागाने फेकलं ते ह्या तेजस प्रभूने अगदी अलगद झेललं. आता तेजस ते रोपटं जे आहे ते आपल्या हातामध्ये घेतो आणि ह्या गायत्रीसमोर येतो आणि गायत्रीला बोलतो की वहिनी, मी जोपर्यंत ह्या प्रभूंच्या घरामध्ये राहतो तोपर्यंत तुमच्याही ज्या काही गेमा चालतात, नाटकं चालतात ते मी कधीच पूर्ण होऊन देणार नाही आहे, कारण आत्तापर्यंत तुम्ही काही कमी गेमा केलेल्या नाही ते. त्यामुळे तुम्ही आता हा जे काही रोपटं फेकण्याचा प्लॅन केला तो सुद्धा मी उधळून लावलेला आहे. बघा, हे जे काही रोपटं आहे तुम्ही ते फेकून द्यायला निघाला होतात, परंतु ते अलगदची अलगद मी झेललं, असं तेजस या गायत्रीला बोलत असतो. तर गायत्री खूपच भडकत असते. गायत्री बोलते की बाद झालं तुमची नाटकं. तेवढ्यात आता तिथे विनोद हे सर्व बघून गायत्रीकडे खूप रागाने बघतो, कारण या गायत्रीचा जो काही प्लॅन फ्लॉप झालेला असतो त्यामुळे विनोद चिडलेला असतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की ज्यावेळेस या गायत्रीने या गीताकडून घराबाहेर जायच्या वेळेमध्ये जे काही पेपरवर सह्या करून घेतलेले असतात आणि पुन्हा मी या घरात चुकून कधीच पाय ठेवणार नाही असं जे लिहून घेतलेलं असतं, त्यामुळे आता ही गायत्री आता खूपच मोठमोठ्याने बोलत असते, कारण तिला वाटत असतं की आपण तर हिच्याकडून सत्य लिहून घेतलेलं आहे, आता हिची काहीच हालचाल होणार नाही. परंतु हे जे काही सत्य आहे ते आता या गायत्रीला जेव्हा आठवत असतं तेव्हा ज्यावेळेस ही गीता घर सोडून गेली त्यावेळेस तिने आपल्याला काय लिहून दिलेलं आहे, त्यामुळे ती आता पुन्हा या प्रभूंच्या घरात तर कधीच येऊ शकणार नाही असं या गायत्रीच्या मनाला वाटत असतं. आता जे काही फेकलेलं रोपटं असतं ते तेजस आपल्या हातात घेतो आणि सर्वांसमोर या मानसीसमोर जातो आणि मानसीला बोलतो की लकी चार्म हे तुमच्यासाठी. आता ही मानसीने पण ठरवलेलं असतं की आपल्यामध्ये जे काही नवरा बायकोचं नातं आहे ते आपण फक्त चार भिंतीच्या आत न ठेवायचं तर सर्वांसमोर ते दाखवायचं असं ह्या आपल्या मानसीने ठरवलेलं असतं. तेव्हा जे जेव्हा तेजस ते गुलाबाचं रोपटं ह्या मानसीच्या हातात देतो तेव्हा ते रोपटं जे आहे ते मानसी मानसी हातामध्ये घेते आणि खूप खुश होते. दुसरीकडे हे सर्व बघून सूर्यदादाला पण आनंद होतो, सुनंदाला पण आनंद होतो. तात्या तर घरी नसतात, तात्या हे आषाढी एकादशीला पंढरपूरच्या वारीमध्ये गेलेले असतात आणि तात्यांनी सुद्धा तेजसला जाते वेळेस सांगितलेलं असतं की फक्त तू आता मानसीचा जो काही विश्वास आहे तो संपादन कर, मानसी मुलगी खूप चांगली आहे, मनुताईला तुझा आधार हवा आहे. दुसरीकडे आता सुनंदासुद्धा जेव्हा घरामध्ये असते तेव्हासुद्धा सुनंदाने ताया तेजसला सांगितलेलं असतं की आता तुमचं लग्न झालेलं आहे, त्यामुळे आता आपल्या घरामध्ये एक पाहुणा येणार आहे. तर आता तेजसला थोडंसं आई असं का बोलतेस असं हा तेजसच्या मनाला वाटू लागतं. तर इकडे आता ही आपली जी काही सुनंदा आहे ती बोलते की अरे मनुताईचा आणि तुझा एखादा पाहुणा आता घरात येऊ दे, तुमचं लग्न होऊन खूप दिवस झालेले आहे, मला आता फक्त घरामध्ये बाळाचे पावले कधी खेळतात हे फक्त बघायची आहे, कारण बंटी हा आहे तो हॉस्टेलला आहे, गायत्री त्याला घरात ठेवायला तयार नाही आहे असं पण सुनंदा ही तेजसला बोलत असते. आणि आता तेजसला तर आता जेव्हा आईच्या तोंडातून हे सत्य ऐकतं तेव्हा खूप असं टेन्शन आलेलं असतं, कारण मानस मानसी काही तेजसशी नीट बोलायला तयार नसते. तिनं या आपल्या तेजसला सांगितलेलं असतं की जे काही आपल्या नात्याबद्दल आहे ते फक्त रूममध्येच आहे, बाकीच्या सर्वांसमोर आपलं नवरा बायकोचं नातं असणार आहे, चार भिंतीच्या आतमध्ये आपलं नवरा बायकोचं नातं नसणार आहे असं या मानसीने तेजसला बजावून सांगितल्यामुळे तेजसला तो विचार आलेला असतो. दुसरीकडे आता असं बघायला मिळतं, आता ह्या मानसीने पण ह्या गायत्रीला शब्द दिलेला असतो की काही जरी झालं तरी पण मला खरं सत्य जे आहे ते समोर आणायचं आहे आणि जोपर्यंत मी गीता वहिनीला पुन्हा या घरामध्ये आणणार नाही तोपर्यंत मला चैन पडणार नाही, त्यासाठी आता मला कुठलंही पाऊल उचलायची वेळ आली तरी मी उचलणार आहे असं पण मानसीने आता ठरवलेलं असतं. आणि मानसी आता हे सर्व सत्य विचारण्यासाठी इकडे ह्या आपल्या गीता वहिनींच्या घरी जाणार असते, कारण जेव्हा ह्या गायत्रीने ते गुलाबाचं रोपटं फेकलेलं असतं तेव्हा आपल्या ह्या गीताला खूप राग येतो आणि गीता तिथून निघून गेलेली असते. आणि मानसीला हे सर्व सत्य जाणून घ्यायचं असतं की नेमकं गीता वहिनीच्या मनात कसली तरी भीती आहे आणि ते आपल्याला सांगत नाही आहे. तेवढंच सत्य एकदा जर आपल्याला समजलं तर गायत्री वहिनीचा नक्कीच काहीतरी जो काही डाव आहे तो लक्षात येऊ शकतो असं ह्या आपल्या मानसीने ठरवलेलं असतं. मानसी हे सर्व सत्य विचारण्यासाठी इकडे इकडे गीताच्या घरी जेव्हा येते तेव्हा गीता आता मानसीला बघून खूप खुश होते. गीता बोलते की वहिनी, मी त्या दिवशी ते रोपटं नसते तिकडे घेऊन आले तर काही झालं नसतं. गायत्री वहिनींनी किती रागामध्ये ते रोपटं फेकलं बघितलं ना. त्यावेळेस आता इकडे मानसी बोलते की जाऊ द्या वहिनी, त्यांना आपण किती जरी समजवण्याचा प्रयत्न केला तरी ते ऐकायला तयार नाहीच आहे. त्यामुळे आपण फक्त आता तुम्ही पुन्हा त्या घरामध्ये तुम्हाला मला न्यायचं आहे एवढंच माझं जे काही कर्तव्य आहे ते पूर्ण करायचं आहे. तेव्हा आता इकडे ही गीता थोडीशी घाबरल्यासारखी होते, कारण गीताकडून जे काही सत्य ह्या गायत्रीने लिहून घेतलेलं असतं ते मानसीला अजून माहीत नसतं आणि गीतासुद्धा ते सांगायला खूप घाबरत असते. तर आता इकडे मानसी बोलते की वहिनी, तुमच्या मनामध्ये काही भीती आहे का? कारण गायत्री वहिनी ज्या आहेत त्या नक्कीच काहीतरी लपवतात, तुम्ही मला का सांगत नाही आहे? त्यावेळेस आता इकडे ही गीता खूप रडू लागते. मानसी बोलते की वहिनी तुम्ही रडू नका, तुमच्या मनामध्ये काय आहे प्लीज तेवढं सांगा असं पण इकडे ही जी काही मानसी आहे ती गीताला बोलत असते. आणि तेव्हा मात्र मित्रांनो गीता जी आहे गीता आता ह्या मानसीला रडत रडत सर्व सत्य सांगू लागते आणि ह्या गायत्री वहिनीने माझ्याकडून मी पुन्हा कधीच ह्या घरामध्ये पाऊल ठेवणार नाही असं लिहून घेतलं असल्याचं सत्य जे आहे ते पेपरवरती आता ही गीता या मानसीला सांगते. मानसीला तर खूप मोठा धक्का बसतो, कारण आत्तापर्यंत ह्या गायत्रीचं जे काही काम असतं, कट कारस्थान असतं, हे सर्व मानसीला माहीत असतं. मानसी विचार करू लागते की खरोखर मला एक म्हणायचं, या गायत्री वहिनी एवढ्या कशा निर्विघ्नपणे वागू शकतात, कारण ह्या तर आत्तापर्यंत कारस्थान करू शकत होत्यात, परंतु यांनी गीता वहिनीला सुद्धा सोडलेलं नाही आहे, त्यांच्याकडून सुद्धा सर्व लिहून घेतलेलं आहे असं मानसी आपल्या मनाशी बोलते. आणि मानसी आता या गीताला बोलते की वहिनी तुम्ही टेन्शन घेऊ नका, मला एक म्हणायचं, जे झालं ते झालं, परंतु आता तुम्हाला जर या आपल्या प्रभूंच्या घरात पुन्हा यायचं असेल तर तुम्हाला माझी साथ द्यावी लागणार आहे. तर गीता बोलते की हो मानसी, देईल मी तुझी साथ. तर इकडे ही मानसी थोडीशी खुश होते, कारण आता आपली ही जी काही गीता आहे ती ह्या मानसीला साथ देण्यासाठी तयार झालेली असते. आणि आता मानसीलाही माहीत असतं की एकदा गीता वहिनीने जर आपल्याला साथ दिली तर गायत्री वहिनीचं एकटीचं काही चालणार नाही, कारण एकीकडे गायत्री वहिनी एकटी असेल आणि एकीकडून आम्ही दोघी असेल, मावशीसुद्धा आमच्याच बाजूने असतील असं पण इकडे ही जी काही मानसी आहे ती आपल्या मनाशी बोलत असते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.